आम्ही 1,500 रुपये दिले, आम्ही 1,500 रुपये दिले. काँग्रेसच्या सभेमध्ये जर 1,500 घेणारी जर बाई गेली तर तिचे फोटो काढून ठेवा. हा धनंजय महाडिक नावाचा भारतीय जनता पक्षाचा खासदारांनी म्हटलं. तुम्ही सांगा, यांच्या बापाचे पैसे आहेत? सरकारी तिजोरीतून टॅक्स रूपाने गरिबाचा खिसा कापून तुम्हालाच देतात आणि माझ्या बहिणीला धमकवण्याचं काम करत असाल तर धनंजय महाडिक आणि भाजपवाल्यानो, महाराष्ट्रातली माझी बहीण तुम्हाला या मातीमध्ये गाडल्याशिवाय राहणार नाही, हे सुद्धा आपण लक्षात ठेवा. इतकी मस्ती धोकेबाजांना, धोकेबाज, कमिशन खोर, टेंडरबाज, महाराष्ट्राचे लुटारू, इतकी मस्ती आली. 50-50 कोटी रुपये देऊन आमदार फोडून महाराष्ट्राला कर्जबाजारी केला तुम्ही. महाराष्ट्राची अस्मिता गुजरातच्या चरणी गहाण ठेवली. 1,500 रुपये सांगून महाराष्ट्रामध्ये 10 महिन्यामध्ये, मागच्या 10 वर्षामध्ये भगिनीनो, 2,53,000 पोरी गायब आहे. 2,53,000. याला कोण जबाबदार? कुठे आहे फडणवीसाचं खातं? कुठे गृहमंत्री आहे? अरे माझी बहीण, माझी पोरगी, 10 वर्षामध्ये 2.5 लाख महिला जर तरुणी पोरी गायब असतील तर या नालायकांना खुर्चीवर बसण्याचा अधिकार आहे का? याचा उत्तर तुम्ही मागितलं पाहिजे. आणि म्हणून कोणी येऊ दे, आम्हाला बरं झालं सतीश भाऊ, मोदी जिथं गेले ना तिथे हारते.
हारते, बिलकुल हारते.
मागच्या वेळेस नरेंद्र मोदी 18 ठिकाणी लोकांना सभा घेतली. नरेंद्र मोदीजी 18 ठिकाणी सभा घेतली ना 18 ठिकाणी हारले. त्यामुळे तुम्हाला चिंता करायची गोष्ट नाही. या देशाच्या पंतप्रधानांचा पाय पडला रे पडला, त्याचा बेडा पार झाला, तो लंबा झाला. तुम्ही काळजी करू नका. कालचं भाषण आम्ही पाहिलं, पुरे जुमले, पुरे नवीन जुमले, जुने जुमले, जुमलेबाजी. काय भाषण होतं कालचं? काँग्रेस चोर है, कांग्रेस ने भ्रष्टाचार किया, बहनों भाइयों, कांग्रेस ने लूट खाया. अरे सब लुटेरे तो तुम्हारे साथ हैं. जितना जिसने ज्यादा खाया वो भाजपा में गया.
गेलं की नाही? मध्य प्रदेशमध्ये अजित दादानी 70,000 कोटीचा घोटाळा केला म्हणून नरेंद्र मोदींनी सभेत सांगितलं, ये राष्ट्रवादी वाले ने 70,000 करोड का घोटाला किया. आणि 8 दिवसामध्ये अजितजी पवार मोदी के साथ खडा पाया. आणि वरून मोदी साहेबांनी खांद्यावर हात ठेवून, म्हटलं, काय विचार तसा फोटो पाहिल्यावर वाटला.